नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's Kitchen Diaries. तर आज आपण शेव बनवणार आहोत कुरकुरीत अशी. तर याच्यामध्ये आपण मोहन वगैरे काहीच नाही टाकायचं तसं शेवामध्ये, असेच शेव छान होतात. आता अजून पुढे हे फॅक्ट चालवले आहे की बा त्याच्यामध्ये आपण सोडा वगैरे टाकतो कुरकुरीत होण्याकरिता, पण काही आवश्यकता नाही सोडा वगैरे टाकायची. साधं आपलं मोठ्या अशा वाटीने दोन वाटी वाटी बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाका, त्यानंतर धना जिऱ्याचा भुरका थोडासा आणि किंचित हळद टाकते आहे बिलकुल, आणि लाल तिखट थोडं कमी. छान अशी अशी शेव होतात. जर ओवा टाकायचा असेल तर एकदम बारीक करायचं, कारण की आपण बारीक शेव करतो तर मग ते साच्यामध्ये काय होतं त्या चकतीला अडकतं, तर मी टाकत नाही इथे, मला बारीक करायची आहे. तर तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. आता हे थोडं थोडं टाकून पाणी भिजून घ्यायचं. या ठिकाणी आपण शेवसाठी लागणारा गोळा तयार करून घेतला. पाहू शकता तुम्ही, जास्त कडक नाही, एकदम नरम ठेवलेला आहे. आणि जास्त नरमही झाला तर आपण त्याच्यामध्ये थोडं बेसन ऍड करू शकतो शेवमध्ये. आता आपण हे करायला इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे, तेल गरम करायला ठेवलं आहे. चकलीचं चकल्या ज्याच्यामध्ये काढलं तर तेच तेल आहे, त्याच्यात आपण शेव काढूया. आणि आता हा साच्यामध्ये हे टाकते, चकती लावून घेतली आपण बारीक शेवची. मीडियम फ्लेम ठेवायचा शेव तळण्यासाठी. आता आपण याच्यामध्ये शेव काढायला सुरुवात करूया. आणि फ्लेम मीडियम ठेवायचा, नाही तर लवकर लाल होऊन येतात शेव. पलटून घेतले मी दुसऱ्याकडनं, दुसऱ्या साईडनी पण. आता तुम्ही पाहू शकाल आपली शेव छान झालेली आहे.
ताटामध्ये काढू. छान गरमागरम अशी शेव तयार झाली आपली, तुम्ही पाहू शकणार. आणि किती छान खस्सार झालेली आहे बिलकुल. काही मोहन नाही टाकायचं आणि सोडा पण नाही टाकला तरी खसार होते शेव. नक्की अशा प्रकारे ट्राय करून पहा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका Chaitali's Kitchen Diariesला.